dharangaon तालुक्यातील भवरखेड गावात यंदाच्या वर्षापासून एक गाव एक गणपती अशी सुंदर संकल्पना गावच्या police patil रेखा नंदकिशोर पाटील यांच्या मार्गदर्शनाने राबविली जात आहे. गावात एकूण तीन ते चार गणेश मंडळे यापूर्वी स्थापन केली होती, परंतु आता या वर्षापासून एक गाव एक गणपती अशी संकल्पना गावाने स्वीकारली आहे. एक गाव एक गणपती या संकल्पनेतून गावातील तरुण मित्र एकत्र येतील व आपल्या गावात एकोपा टिकून राहावा म्हणून एक गाव एक गणपती ही संकल्पना गावात राबविणे गरजेचे आहे व या गावातील लोकांना संघटित करता यावे म्हणून या संकल्पनेचा हा मुख्य उद्देश आहे, अशी प्रतिक्रिया रेखा पाटील यांनी यावेळी बोलताना दिली आहे. गावातील सर्व गणेश मंडळे यांनी एकत्र येऊन मोठ्या उत्साहाने शांततापूर्ण ganeshotsav साजरा करावा. कार्यक्रम मिरवणुकीवेळी कुठल्याही प्रकारचे अनुचित प्रकार घडू नये याची खबरदारी घ्यावी व एक गाव एक गणपती संकल्पना यशस्वी करावी यासाठी गावातील नागरिकांनी सर्व गणेश मंडळे यांनी सहकार्य करावे असे आवाहन देखील रेखा नंदकिशोर पाटील यांनी केले आहे.
नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी भवरखेडे गावातील police patil रेखा नंदकिशोर पाटील. मी माझ्या गावात या वर्षापासून एक गाव एक गणपती हा उपक्रम राबवण्यात येत आहे. त्याबद्दल समस्त अ, ग्रामस्थ, तरुण मित्र मंडळी आणि गावकऱ्यांनी जो काही मला प्रतिसाद दिला त्यासाठी मी गा ग्रामस्थांचं मनपूर्वक आभार मानते. गणपती बाप्पा मोरया.
दिला तिथे.
लोकनायक न्यूज करिता अजय बाविस्कर, भवरखेडे, तालुका धरणगाव, जिल्हा जळगांव.
Loknayak news.